नमस्कार, मी ज्योती, Sakhi Collection Marathi या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला परत एकदा काठपदर साडीचे काठ लावून आपल्याला ब्लाऊज डिझाईन बनवायची आहे. आता ही मी मापे वगैरे काही दाखवत नाही, डायरेक्ट आपल्याला डिझाईन कशी तयार करायची हे दाखवणार आहे. 11 इंच उंचीचा आपल्याला गळा आखायचा आहे. 11 इंचावर एक मार्किंग केली, त्यानंतर 2.25 म्हणजे 2.25 इंचावर मी गळा आखून घेतलेला आहे. त्यानंतर एक बॉक्स तयार करून घेते आणि आता यावरती आपल्याला डिझाईन टाकायची आहे. ही डिझाईन कशी तयार केली ते बघून घ्या. आता जशी मी आखलेला आहे तो पूर्ण भाग मला कटिंग करून घ्यायचा आहे आणि आता ही साईडनं मी जे आखणार आहे तो भाग आता आपल्याला काठांवरती तयार करून घ्यायचा आहे. मी फक्त एक तुम्हाला दाखवत आहे की कशी आपल्याला डिझाईन तयार करायची ते. 1.5-1.5 इंचावर मार्किंग करून परत जशी आपण समोर आखलेला आहे तशाच प्रकारे आखून त्याला आपल्याला काठ जोडायचे आहेत. आता पहिले आखलेला आहे ना तो भाग कट करून घेऊयात आपण. तो भाग कट केल्यानंतर तो भाग आपल्याला आता कॅनव्हासवरती ठेवून घ्यायचा आहे. तर हे दोन भाग वेगवेगळे झालेत आहेत आपले मागच्या साईडचे आणि हा एक जो भाग आहे तो कॅनव्हासला फोल्ड करून त्यावरती ठेवून आपल्याला आखून घ्यायचा आहे. आता हे आखल्यानंतर आता आपल्याला इथं 1.5-1.5 इंचाची परत एकदा मार्किंग करून कॅनव्हास आपल्याला त्या साईजचा कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा कॅनव्हास कट करून घेतलेला आहे मी. आता मार्किंग करूयात आपण 1.5-1.5 इंचावर. तुम्ही जास्त काठ मोठा असेल तर जास्त पण करू शकता. 2 इंचाचं आखून त्या साईजनं डिझाईन तयार करू शकता. आता हे आपण कट करून घेऊयात एक्स्ट्राचं कॅनव्हास आणि त्यानंतर आता आतलं साईड पण कट करून कॅनव्हासचे दोन भाग वेगवेगळे करून घेऊयात आपण. आता हे दोन भाग आपल्याला काठांवरती ठेवायचे आहेत आणि जोडून घ्यायचे आहेत काठांना. उलट साईडनं काठ ठेवलेला आहे मी, त्यावरती डिझाईन ठेवलेली आहे. शक्यतोवर डिझाईन खालची साईड असती काठाची त्या साईडला आपला गळ्याचा आकार आला पाहिजे आणि दुसरी साईड असते ते गळ्याच्या साईडचा आकार गेला पाहिजे.
आता दुसरा काठ आपण ठेवून घेऊयात आणि तोही आखून घेऊयात. लक्षात घ्यायचं इथं की एकसारखे दोन्ही काठ आपले जोडले नाही पाहिजे, कारण एकसारखे जोडले तर एक साईड डिझाईन होऊन जाते. त्यामुळे थोडंसं लक्षपूर्वक दोन्ही काठ वेगवेगळ्या दिशेनं आपल्याला ठेवून जोडून घ्यायचे असतात. आता एक्स्ट्राचं काठ मी कट करून आता हे कॅनव्हासला आपण थोडीशी साईडची बाजू आपण थोडी थोडी कट करून ती एक साईड दुमडून घ्यायची आहे आणि त्यावरती लेस लावून घ्यायची आहे आपल्याला. आता ही दुमडून परत एकदा कॅनव्हासवरती शिवून घेऊयात आपण. इथं दुमडत नसेल तर थोडासा कट लावला तरी चालतो, त्यामुळे फिनिशिंग छान येते आणि दुमडल्या पण जातं व्यवस्थित. आता दुसरी साईड पण आपल्याला तशी दुमडून कट करून घ्यायची आहे आणि आतलं जे कापड आहे ते कट करून घेऊयात आपण. आता हे दोन्ही काठ मी कट करून व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत. आता अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घेतलेले आहेत मी आणि हे बघा हे असे ठेवून घेतलेले आहेत. हे आता आपल्याला उलट दिशेने शिवून घ्यायचे आहेत आणि फोल्ड करून मग सरळ दिशेने आपल्याला येऊन जातील व्यवस्थित शिवून. आता याला छोटे छोटे कट लावून घेऊयात जेणेकरून छान फोल्ड होईल. थोडासा काठ जाड असल्यामुळे जाड होतं ना, त्यामुळे कट लावल्यावर व्यवस्थित फोल्ड होतं. आता हे सरळ करून बरोबर ब्लाऊज पीसच्या साईडला हे सरळ होतं, त्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. आता दुसऱ्या साईडनं आपल्याला लेस जोडून घ्यायची आहे. दोन्ही बाजू जोडून घेतल्यात. आता साईडनं लेस जोडून घेऊयात आपण. आता ही लेस जोडली, दोन्ही भागाला जोडून घेतलेली आहे.
आता काय करूयात आपण, हे साडीचं कापड कट केलेलं आहे मी, त्याचे चौकोनी आकारात तुकडे करून घेऊत आणि ते मधल्या भागाला जोडून घ्यायचे आहे. अस्तराला पण हे तुम्ही जोडू शकता. मी थोडासा काठ उरलेला होता त्या काठाला हे असे त्रिकोणी आकारात कापड ठेवून घेतलेले आहे आणि मध्यभागावरून मी आता हे जोडून घेणार आहे. आता हे आपण दोन बाजू वेगवेगळ्या आहेत ना, तिथं आता आपण हे शिवून घेऊयात. त्यामुळे काय होईल, ब्लाऊजला खूप छान शो येईल आणि ते जोडल्या पण जाईल. व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि त्याला जोडून अटॅच करून घ्यायचं. दुसऱ्या साईडनं पण जोडून घ्यायचं असंच. खालचा एक्स्ट्राचा कापड आहे ते कट करून घेऊयात. इथं दोन दोन शिलाई लावून घ्यायच्या आणि हे कापड कट करून पाठीमागचे टक्स टाकून आता आपण पाठीमागचा तयार भाग करून घेऊयात. खालचं कापड वगैरे कट करून घेतलेलं आहे मी आणि ही आता पाठीची पट्टी जोडून मागचा भाग तयार करून घेतलेला आहे. आजची डिझाईन कशी वाटली तुम्हाला यावरती छानसं कमेंट करा. आवडली तर लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यावरती एक दाबटीप टाकून आता फोल्ड करून वरती शिवून घेऊयात आपण. आपली डिझाईन तयार झालेली आहे. परत भेटूयात अशाच नवीन डिझाईन सोबत. तोपर्यंत धन्यवाद.